वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. शनिवारपेठ तालुका किनवट येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती बालिका दिन म्हणून साजरी. जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा शनिवार पेठ येथे सकाळी ठीक साडेदहा वाजता क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक विनय वैरागडे सर यांनी पुष्पमाला अर्पण करून अभिवादन केले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून गावातील महिला गौबाई तिरुपती कागणे, स्वाती नागोजी मुंडकर, भारतबाई विठ्ठल कागणे, अरुण बाबूराव अरुणा बाबूराव पेंढे, तुळसाबाई बाबूराव गीते, शिवाजी बाळाप्पा स्वामी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच शाळेतील शिक्षक वळसंगकर सर, उल्हास सुदे गुणेवार सर, पंडित प्रधान सर, श्रीमती निर्मला गेडाम मॅडम, छाया बेले तसेच विद्यार्थी व पालकवर्ग उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.